Shri सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभो सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवादप्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा. नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्र. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज, पूर्णवाद वर्धिष्णू शिष्यवत्सल सद्गुरुनाथ परमपूज्य विष्णू महाराज, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, या देवालयाचे अधिष्ठात्री देवता पांडुरंग रुक्मिणी, आदरणीय गुन्हे दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा मोक्ष श्री विभूताई, माझे पूर्णवादी शिक्षक माझे वडील तीर्थरूप कैलासवासी अण्णा व त्याचप्रमाणे माझे पुराणाचे गुरु आदरणीय वेदमूर्ती विनायक काका बाबरेकर गुरुजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन व त्याचप्रमाणे सर्व मातृचरणांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या आजच्या अभ्यास मी सुरुवात करत आहे. ग्रंथ श्री हरिविजय, अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. करिता हरिस्मरण दारुण विघ्ने पळती उठवण, कोटी मुहूर्ताहुनी विशेष पूर्ण कृष्ण चिंतन जाणावे. उदंड मुहूर्त साधिले परी कृष्ण स्मरण नाही केले तरी तितके कुमुहूर्त जागले विघ्ने सबळ धावती. षष्टी नवमी व्यतिपात वैधृती कल्याणी कुयोग समस्त इतके अंशही मंगल करित नामकरीचे निर्धारे. सर्वदा लाभ आणि जय धरती स्मरण करत्याचे पाय तो कधी न पावे पराजय. जोरदयी ध्याय हरीते जो नाम न विसंबे अहोरात्री नित्य उत्साह त्याचे मंदिरी वैकुंठपती तो श्रीहरी त्यासी क्षणभरी न विसंबे. आपल्याला माहिती आहे की कालच्या म्हणजेच परवाच्या अध्यायामध्ये आपण श्रीकृष्णाच्या रासलीला जी आहे ते तिचा आपण अभ्यास केला आणि त्यानंतर सुरुवातीलाच श्रीधर स्वामींनी येथे हरिनामाचं महत्त्व विशद केलेलं आहे. ते हरिनामाचं महत्त्व त्यांनी इतकं सांगितलं की नुसतं हरीचं चिंतन करून जरी तुम्ही एखाद्या कार्याला सुरुवात केली तर ती कार्य निशंक पूर्णत्वात जाते आणि तिचा लाभ आपल्याला होतो. आणि म्हणून की काय त्यांनी एक सुंदर एक वाक्य इथे वापरलेलं आहे की ज्याप्रमाणे तुम्ही हरिकथम हरिनाम घेऊन तुम्ही आता अनेक प्रकारच्या यामध्ये काही तिथ्या असतात की ज्या तिथीला कुठल्याही प्रकारचं मंगल कार्य करू नये असं पंचांगात सांगितलं, ज्योतिषशास्त्रात सांगितलेलं आहे. कोणत्या तिथी त्या? षष्टी, नवमी, व्यतिपात, वैधृती, कल्याणी योग अशा प्रकारचे काही योग आणि काही तिथी त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि या तिथीसुद्धा या कृष्णनामाने या तिथीसुद्धा त्या मंगलमय होऊन जातात. इतकं हरीचं नामस्मरण त्यांनी सांगितलेलं आहे हो. आता यामध्ये थोडासा अजून एक अभ्यासाचा आणि एक चिंतनाचा माझा व्यक्तिगत विषय मी आपणास सांगतो. यांनी हरीचं नामस्मरण सांगितलेलं आहे, पण वेदामध्ये अशी एक आज्ञा आलेली आहे की जोपर्यंत गुरुच्या मुखातून ते निघत नाही तोपर्यंत ते घेऊ नये. आणि म्हणून आपल्याकडे महत्त्व आहे ते उपासनेला. उपासनेलागी यावयाला बळ किंवा तुम्हा अधिकार उपासनेचा किंवा उपासनेचा मोठा आश्रयो असं सांगितलेलं आहे.
क्या बात है.
आणि ज्यावेळेस आपल्या गुरुच्या मुखातून आपण उपासना घेतो, गुरुमंत्र घेतो, त्यावेळेस मुळातच तो सिद्ध झालेला असतो. त्यामुळे तो पुन्हा एकदा सिद्ध करायची वेळ येत नाही, गरज पडत नाही. आणि म्हणून पाळायची असते ती उपासनेची वेळ. आपल्याला अधिकार नाही, आपण प्रापंचिक आहे. आपण बघतो तोंडला ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलं, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. मग खरंच एवढं पुण्य साठल्या जातं का? नाही जात. कारण प्रपंच करत असताना अनेक प्रकारचे, त्याचप्रमाणे अंतर्गत आणि बहिर्गत अशा अनेक प्रकारच्या गोष्टींचा परिणाम, त्याची पडछाया आपल्या अंतःकरणावरती पडत असते, मनपटलावरती ती पडत असते. त्यामुळे हरीच्या नामापासून व्यक्ती विसंबून जातो. त्यामुळे महाराजांनी स्पष्ट सांगितलं, आपला अधिकार नाही येतो, नवे नवे आपला तो मार्ग नाही. नाम घेण्यासाठी सुद्धा अधिकार हा प्राप्त करावा लागतो. ही उपासनेची पुढची पायरी आहे. आणि मग यामध्ये महाराजांनी पुढचे विषय तोंडला ग्रंथामध्ये अत्यंत सुंदरपणाने सांगितलेले आहेत की सकाम भक्ती आणि निष्काम भक्ती हाही विषय येऊन गेलेला की सहज एखादं कार्य करत असताना सहज त्याच्या फोटोकडे जेव्हा व्यक्ती बघतो तेव्हा त्या एका बघण्यानं सुद्धा आपल्या अंतःकरणातील भाव, आणि त्यासाठी महाराजांनी एक सुंदर उदाहरण दिलेलं आहे. कसं उदाहरण दिलेलं आहे की एखाद्या व्यक्तीला त्याचा विवाह झालेला आहे, विवाह होऊन जवळजवळ 15-20 वर्ष त्याचे झालेले आहे, आणि त्यानंतर जर त्याच्या पत्नीला जर क्षय झाला तर तो तिची त्याचप्रमाणे सेवा करतो. पण एखाद्या व्यक्तीला जर सांगितलं तू या क्षयी मुलीबरोबर लग्न करतो, करायला तयार होईल काय? अशा प्रकारचे प्रश्न महाराजांनी या तोंडोळख ग्रंथामध्ये आपल्याला विचारून आपल्याला विचारास प्रवृत्त केलेलं आहे. आणि म्हणून आपल्यासाठी किती बरं उपासना किती वेळेची असते, असं व्यक्ती तुम्ही तरी बघितलं आहे का की ज्याची उपासना किमान 25 मिनिटाच्या पुढे असेल? महाराजांना माहिती, महाराजांचं सगळ्यात मोठं एक तत्वज्ञान जे की पहिले आपण प्रापंचिक आहोत, प्रपंच आपल्याला करायचा आहे आणि या प्रपंचाला परम असा अर्थ कशामुळे प्राप्त होणार आहे, तो आपल्या उपासनेमुळे होणार आहे. म्हणून विशेष असा परमार्थ करायचा आपल्याला काही गरज नाही आहे. आणि म्हणून महाराज हेच आपल्याला नेहमी सांगत असतात की फक्त आपल्याला करायचं आहे ना, तो करायचा तो फक्त प्रपंच करायचा आहे. आणि ज्याप्रमाणे आपण या एक एक कथा बघत होतो, या अनेक कथांची फलश्रुतीसुद्धा त्यांनी या ग्रंथामध्ये दिलेली आहे की ब्रह्महत्येचा जर दोष एखाद्या व्यक्तीला लाभला असेल तर त्यांना रासक्रीडा या कथेचा त्यांना अभ्यास करावा, नित्य ती कथा अथवा श्रवण करावी. ज्या व्यक्तीला सर्पाची भीती असेल त्यांना कालिया मर्दन ही कथा श्रवण करावी. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीच्या पाठीमागे अनंत संकट लागले असतील ना, त्यांना गोवर्धन उद्धाराची कथा त्यांना ऐकावी, ती श्रवण करावी. आणि त्याचप्रमाणे यांनी असं सांगितलेलं आहे की ही पूर्ण हरिविजय कथा त्यांच्याच भाषेत मी सांगतो. हा हरिविजय ऐकता पवित्र, त्याच्या वंशी होय विजयपुत्र, एक आवर्तने संकट मात्र निरसोन जाय सर्वथा. हे सुंदर एवढी अशी फलश्रुती त्यांनी या ग्रंथाची सांगितलेली आहे. आणि म्हणून आपल्याकडे म्हणतातच ना, पोथीत आणि ग्रंथात काय फरक आहे, तो हाच एक फरक असतो की पोथीमध्ये असते ती फलश्रुती, ही या ग्रंथाची वेगवेगळ्या अध्यायांची असलेली ही फलश्रुती आहे. ग्रंथामध्ये असतं ते तत्वज्ञान. इतक्या वेळा आपण काय बघितलं, भगवान श्रीकृष्णाच्या अनंत लीला, अनेक लीला आपण त्यामध्ये बघितलेल्या आहे. त्या बाळलीला आहे, त्या सर्व गोकुळातल्या त्या लीला आहे. पण आज आपण आता इथून पुढं भगवान कृष्णाचं किशोरवयीन जीवन त्याचा आपण आता अभ्यास करणार आहोत. झालं, कंसाच्या पुन्हा एकदा अंतःकरणात आलं की नेमकी आता भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांना वधावं कसं, हा त्यांचा विचार चालू होता. सर्व असुर सेना बसलेली होती आणि त्यांच्यासमोर यांनी हा विचार ठेवला. आणि मग शेवटी एकानं असं सांगितलं की आपण एक धनुर्याग करूया आणि या धनुर्यागासाठी आपण सर्व राजे महाराजे यांना तर बोलूया, पण त्याचबरोबर गोकुळामधून नंद, यशोदा, कृष्ण आणि बलराम यांना सुद्धा बोलवूया. मग हे येतील का, हा विचार जेव्हा अंतःकरणात आला तेव्हा एक नाव त्यांना आठवलं की आपल्याकडे अक्रुर नावाचा एक व्यक्ती आपल्याकडं आहे जो अत्यंत प्रज्ञावंत आहे, जो प्रज्ञावंत आहे, ज्याला कामाची दाटी, बोलण्याची अतोटी, वागण्याची तरा ही ज्याच्याकडे एक समय वच्छरे करून आहे ना, तो हा अक्रुर आहे. आपण या अक्रूरालाच तेथे पाठवूया. कारण कंसाला त्याच्या सेनापतीनं सांगितलं होतं की महाराज, जोपर्यंत काटा हा पायात आहे तोपर्यंत तो खुपत असतो म्हणे, त्यामुळे तो तातल्या तात्काळ तिथंच काढून तो खुडून टाकावा, काढून टाकावा.
काढून टाका.
आणि म्हणून की काय या सर्वांनी हा विचार केलेला असल्यामुळे मग शेवटी आता अक्रूरावरती ही जबाबदारी देण्यात आलेली. बरं, त्याला आणण्यासाठी काय केलं, कंसाने स्वतःचा रथ दिला की माझ्या रथामध्ये तू त्यांना घेऊन ये. निघाले अक्रुर महाराज अगदी प्रातःकाळी मथुरेवरनं निघाले. हळूहळू हळूहळू ते आता गोकुळाकडे, वृंदावनाकडे ते आता निघालेत यायला. आणि आपल्याला माहिती आहे की मागच्या दोन अध्यायापूर्वीच आपण बघितलं की गोकुळ सोडून हे सर्वजण वृंदावनात आता वस्ती करायला आलेले आहेत. निघाले, समोर यमुना नदी दिसती आणि यमुनेच्या पलीकडे आता वृंदावन दिसतंय. ते थांबले, यमुना नदी त्यांनी ओलांडली. त्याचबरोबर अक्रूरांना रथ थांबवला. अक्रूर हा स्वतः रथ हाकतात आहेत. त्यांनी रथ थांबवला, खाली उतरले आणि खाली उतरून या भूमीला त्यांनी नमस्कार केला.
तो कृष्ण भक्त होता ना.
कारण अक्रुर हा अत्यंत मोठा कृष्ण असा भक्त अक्रुर होते. भगवान श्रीकृष्णाचे जिथे जिथे वाळूमध्ये पावलं उमटलेले होते ती वाळू घेऊन हे स्वतःच्या मस्तकी ते लावत होते. आणि अत्यंत सद्गदित होऊन मोठ्या जड अंतःकरणानं, अंतःकरणामध्ये त्यांचे अनेक विषय होते की कृष्ण आणि बलराम हे अत्यंत लहान आहेत आणि कंस अत्यंत कपटी आहे. हे ईश्वरा, माझ्याकडून तू कुठं अनर्थ करून घेतोयस, कुठं फोडू मी हे पाप, अशा प्रकारच्या अनेक विचारांनी त्याचं अंतःकरण उचंबळून आलं की नेमके देवा माझ्याकडून तुला कोणतं कार्य करून घ्यायचं. आणि या विचाराविचारामध्ये तो वृंदावनात दाखल झाला. तो जसं नंदबाबाच्या घराजवळ आला, तिथनं खाली उतरला, नंदबाबांच्या घरामध्ये तो गेला. त्याला बघतात नंदबाबा स्वतः बाहेर आले, त्याला आलिंगन दिलं आणि मोठ्या आदराने त्याला घेऊन आतमध्ये गेले. त्याला उच्च आसनावरती बसवलं. नंदबाबा त्याच्या बाजूला बसले आणि नंदबाबांनी नंतर त्याला क्षेमकुशल सर्व विचारलं आणि त्यांनी असं सांगितलं की आमचे महाराज एक मोठा धनुर्याग करताय, त्या यागाकरता मी आपल्याला सर्वांना आमंत्रण देण्यासाठी आलेलो आहोत. आणि हा शब्द जेव्हा मातेच्या कानी पडला, तेव्हा तिला असं वाटलं की एखादा मोठा शस्त्राघात आपल्या हृदयावरती होतो की काय, कारण आता श्रीकृष्ण आपल्याला सोडून जाणार. तिला एक एक क्षण तिला आठवायला लागला आणि म्हणता म्हणता ही बातमी जशी वाऱ्यासरशी सर्व गोकुळभर व त्या वृंदावनावरती पसरली, तसं तसं सर्वांचे पाय मात्र या नंदाच्या घराकडे निघाले आणि सर्वजण अत्यंत सर्वांच्या नेत्रातून अश्रू वाहत होते. प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाच्या लीला आठवत होते, भगवान श्रीकृष्णाचा शौर्य, त्याचा पराक्रम, त्याचप्रमाणे जेवढ्या केवढ्या माता होत्या त्या भगवान श्रीकृष्णाच्या खोड्या आठवत होत्या आणि त्या म्हणत होत्या की काय देवा, काय दिवस आणला तू आजचा आमचा, आज आमचा कृष्ण आम्हाला सोडून निघून जाणार. आणि म्हणून नंदाने त्याला अशी प्रार्थना केली की तू आजच्या दिवस येथे राहा. आणि असं म्हणतात की त्या दिवशी या सर्व गोपिकांनी अक्रूराला एक वेगळं तत्वज्ञान त्याला सांगितलं, भगवान श्रीकृष्णाचं तत्वज्ञान त्याला सांगितलं, श्रीकृष्ण चरित्र त्याला सांगितलं की कसे भगवान श्रीकृष्ण, अशा प्रकारचं तत्वज्ञान या गवळणींनी, या माता भगिनींनी त्या अक्रूराला सांगितलं. पण अक्रुर हा सुद्धा एक अत्यंत विद्वान व्यक्तिमत्व अक्रूराचं होतं. झाला, रात्र झाली, दुसऱ्या दिवशी सकाळ झाला, प्रातःकालचा सूर्य उगवला. भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी मंगल स्नान केलं, दोघांनी उंची वस्त्र नेसले, आईला बाबाला नमस्कार केला. आईला तर आता कशातच गोडवा वाटेना, आता आपला कृष्ण जाणार या अंतःकरणानं तिच्यासुद्धा नेत्रातून अश्रुधारा तिच्या सुरू झाल्या. आईनं त्या बाळाला जवळ घेतलं, अरे म्हणे बाळा, मी आता मला क्षमा कर, मी तुझं मोठेपण ओळखू शकले नाही, तुला मी अरेतुरे करून बोलले, बऱ्याच वेळेस मी तुला बांधून टाकले. अरे देवा म्हणे, जे अनेक वर्षापर्यंत खडतर हिमालयात तप करतात त्यांना सुद्धा तू साध्य झाला नाही म्हणे, पण माझ्यासाठी मात्र तू उखळाला बांधून राहिलास, देवा मला क्षमा कर. अशा प्रकारच्या भावनेनं आईचं अंतःकरण भरून आलं. आईनं सुद्धा बाळाला जवळ घेतलं. आता मी कोणाला पाजू बाळा, तू चाललास रे म्हणे मला सोडून, मी आता कोणाला हाक मारू. अशा प्रकारचं तिचं अंतःकरण सद्गतीत झालं. आणि त्याचबरोबर बाहेर उघडून पाहतो, दरवाजा उघडून पाहतात ते सर्व गोपवासीय तेथे जमलेले होते. त्यांचं अत्यंत सुंदर वर्णन यांनी केलेलं आहे श्रीधर स्वामींनी, की अक्षरशः जमिनीवरची माती त्या तोंडात घेतात ते.
की काय अक्रुरा, तुला समजतं का, तू आमचा प्राण घेऊन चाललेला आहे. आता या गोकुळाला काही अर्थ नाहीये, आता काठी घ्या त्या गोकुळाला लावून टाका जिथे आमचा कृष्ण नाहीये. ज्याप्रमाणे शरीरातून प्राण निघून जावा तशी तू आमच्या इथं गोकुळाची अवस्था करणार आहे. हा रे, हा आमचा श्वास आहे, हा आमच्यासोबत राहिला, हा पूर्ण पुरुष परब्रह्म आहे म्हणे. तुझ्या कंसाने अनेक रथी महारथी अशा प्रकारचे अनेक असुर पाठवले म्हणे. या सर्व असुरांचा निपात भगवान श्रीकृष्णांनी केला आहे म्हणे. चाललाय ना म्हणे तो घेऊन, पण आम्हाला त्याच्याशिवाय राहणार नाही रे म्हणे. आणि मग असं या सर्वांचं बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्णाने हळूच अक्रूर काकांच्या कानात सांगितलं की आता वाऱ्याच्या वेगानं सरशी तुम्ही इथून रथ हाका, अन्यथा हे आपल्याला जाऊ देणार नाही. आणि त्याचबरोबर अक्रूर पटकन हे त्या रथावरती बसले. श्रीकृष्ण आणि बलराम पाठीमागे बसले. अक्रूर रथ हाकतात ते, पण रथ पुढे जाईना, कारण या गवळणी त्या रथाच्या चाकाखाली झोपल्या. आमच्या अंगावरून रथ न्या म्हणे, तुम्हाला न्यायचंच आहे ना, आमच्या अंगावरून तुम्ही रथ न्या म्हणे, पण आमच्या भगवान श्रीकृष्णाला, आमच्या कानाला, आमच्या कृष्णाला तुम्ही घेऊन जाऊ नका म्हणे. काय भक्ती होती त्यांची श्रेष्ठ. जो पंचांगनी साधन करून सुद्धा जो साध्य होत नाही म्हणे, तो आम्हाला सहज साध्य झाला रे म्हणे, तो आम्हाला सहज साध्य झाला म्हणे. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी त्या सर्वांची तिथे उभं राहून हात जोडून त्यांची विनवणी केली की माझा स्वधर्म आणि माझा जन्म हा वेगळ्या कार्यासाठी झालेला आहे, मी तुमचाच आहे, तुम्ही जेव्हा हाक मारताल तेव्हा मी उपस्थित होईल, पण आता तुमचं प्रेम आडवं येऊ देऊ नका. अशा प्रकारची विनवणी भगवान श्रीकृष्ण आणि बलराम या सर्व गोपवासियांची करतात. पण तरीही हे बंधन न सुटता न सुटणार अशा प्रकारचं होतं. चाललंय आता हळूहळू रथ निघालाय आणि एकदम वाऱ्यासरशी त्यांनी वेग वाढवला, पण पुढे पाहतो तर काय, एका क्षणात रथ थांबला आणि समोर राधाराणी उभी आहे. आता हे दुसरं भगवान श्रीकृष्णाचं तत्वज्ञान आहे. हे तत्वज्ञान जर सांगायला गेलं तर कदाचित हा भाव निरस होऊन जाईल. आणि त्यावेळेस अक्रूराला असं दिसलं की ती स्वतः राधाराणी भगवान श्रीकृष्णाच्या शरीरातच ती विलीन होऊन गेली. त्यानंतर यांनी रथ काढला, यमुनेपर्यंत कसा तरी रथ आणला आणि त्यावेळेस मग अक्रूरांना त्यांनी सांगितलं की मी आता थोडंसं स्नान करतो या यमुना जळी.
तरी पण अक्रूराच्या अंतःकरणामध्ये हे विचार चालू होते. आता भगवान श्रीकृष्णाची लीला बघा, इथं सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी मोठी लीला केली. अक्रुर खाली उतरले आणि रथाकडे पाहतात ते काय दिसलं त्यांना? ज्याप्रमाणे शिव आणि विष्णू रथात बसलेले दिसावे, ज्याप्रमाणे राम आणि लक्ष्मण रथात बसलेले दिसावे, ज्याप्रमाणे चंद्र आणि सूर्य हे जणू काही साक्षात रथात बसले की काय असा भास अक्रूरांना झाला. अक्रुर उतरले, वस्त्र बाजूला नेऊन ठेवले आणि अक्रूरांनी त्या यमुना जळामध्ये प्रवेश केला. आणि ते जसे जसे खाली जाऊ लागले, आता भगवान श्रीकृष्णांनी वेगळ्या वेगळ्या विश्वाचं दर्शन त्यांना घडवलं.
हाँ. क्या
स्वर्गामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि बलराम बसलेले आहेत उच्चासनावरती आणि त्यांच्या बाजूला स्वतः शिव, ब्रह्मदेव, इंद्रादी सर्व देव, हे सर्व देव मिळून भगवान श्रीकृष्णाची आरती करतात. त्या पूर्ण पुरुषाच्या स्वरूपामध्ये अक्रूराला त्या जलाशयामध्ये भगवान श्रीकृष्णांनी दर्शन दिलं.
क्या बात दिलं.
कारण इतका वेळ त्याच्या अंतःकरणात भीती होती नेमकी काय होईल. आणि त्यानंतर तो जसं जसं अजून खाली खाली चालला, त्यानंतर त्याला असं दिसलं की आता भगवान श्रीकृष्ण मथुरेमध्ये आलेले आहे. भगवान श्रीकृष्णांनी कंस, चाणूर, मुष्टिक यांचा वध केलेला आहे. भगवान श्रीकृष्णांनी उग्रसेन काकांचा मोठ्या प्रमाणामध्ये राज्याभिषेक केलेला आहे. अशा प्रकारचं पूर्ण भविष्य, पुढचं भविष्य श्रीकृष्णांनी अक्रूरांना खाली पाण्यात दाखवलं, त्या जलाशयामध्ये दाखवलं.
श्रीकृष्णाने दाखवलं.
आणि त्या जलाशयातून हे जसे वरती आले, अंग पुसलं, त्यांचे वस्त्र घातले आणि समोर पाहता ते काय, भगवान श्रीकृष्ण मोठ्या स्वास्य वदनानं त्यांच्याकडे बघता ते.
भगवान कृष्ण केलं. हम्म.
अक्रूर काका गेले, पळत पळत गेले, भगवान श्रीकृष्णांचे चरण धरले. देवा तुझी लीला तुलाच माहिती रे म्हणे, पण आमचा भोळा भाव आहे म्हणे देवा, आम्ही भोळी माणसं आहे म्हणे, आम्ही साधी माणसं आहे म्हणे. आणि असं म्हणून मोठ्या जनत अंतःकरणाने आता ते मथुरेकडे निघायला सुरुवात केली. आता ते गोकुळाचं वैभव, ती गोकुळाची माया, ती गोकुळाचं असलेलं प्रेम आणि जे गोकुळाचं असलेलं जीवन ते आता मागे राहत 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 हळूहळू हळूहळू जणू काही भौतिक साधनांकडे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे मथुरा ही राजधानी होती.
हम्म.
आता राजधानीमध्ये यांनी प्रवेश केला तोपर्यंत बराचसा अंधार पडायला सुरुवात झाली होती. मथुरेच्या एका वनाच्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी त्यांना रथ थांबवायला सांगितलं.
उपवन उपवन.
तेव्हा अक्रुर काकांनी त्यांना अशी प्रार्थना केली की माझं भाग्य थोर आहे, तुम्ही स्वतः साक्षात पूर्ण पुरुष आहात, तुम्ही आजची रात्र दोघंजण माझ्या घरीच चालावं. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना असं सांगितलं की कंसाचा वध झाल्यानंतर, माझ्या आईबाबांची मुक्तता झाल्यानंतर, उग्रसेनांचा राज्याभिषेक झाल्यानंतर मग पुढं मी तुमच्या घरी येईल. तात्पुरतं आजची रात्र मी आणि बलराम या जवळच्या उपवनात आम्ही दोघंजणं इथे मुक्काम करणार आहोत. तुम्ही कंस महाराजांना आम्ही इथे आल्याची ही आनंदाची वार्ता द्या. बोला गोपाळ कृष्ण भगवान की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ महाराज की जय. जय पूर्णवाद जय.